आज बनवणार आहे मी misal, तर त्यासाठी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता याला आपण कुकरला एक सिट्टी करून घेऊ. तर त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, खोबरं, लसणाच्या पाकळ्या आणि टोमॅटो. तर चला बनवूया. तेल तापायला ठेवले. तेल छान असं गरम झालं की यामध्ये टाकायचे खोबरं. खोबऱ्याला तेलामध्ये छान परतून घेऊ. हे बघा, खोबऱ्याला छानसा लालसर रंग आलेला आहे. खोबरं छान परतलं की आता हे काढून घेते. आता यामध्येच टाकायचा आहे कांदा. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा छान असा गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की आता यामध्येच टाकायच्या लसणाच्या पाकळ्या. त्याला पण परतून घ्यायचं. लसणाच्या पाकळ्या छान याच्यामध्ये एक मिनिट परतल्या की यामध्येच टाकायचे टोमॅटो आणि परत त्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच टाकायचं आहे आपल्याला फ्रेश कोथिंबीर, ज्याने आपल्या मिसळची चव आणखीनच वाढेल. छान असं तेलामध्ये परतल्या गेलंय. आता याला काढून थंड करून आपल्याला मिक्सरला आपलं बारीक वाटण तयार करून झाले. तर मी आणखीन यामध्ये थोडंसं तेल घेतले. आता तेल छान असं कडकडीत गरम झालं की यामध्येच टाकायचं आहे आपल्याला मोहरी. हे बघा, मोहरी छान अशी तडतडायला लागली की यामध्ये लगेच टाकायचं जिरं. मिक्स करू. जिरं छान असं तडतडलं की लगेच टाकायचं यामध्ये आपण तयार केलेलं वाटण. आता आपल्याला या वाटणाला तेलामध्ये एक दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण छान असं परतलं की परत त्याला झाकून एक दोन मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं. एक दोन मिनटं झाले की हे बघा छान असं तेल सुटलंय. आता आपण याला परतून घेऊ.
आता यामध्येच टाकायचे मसाले, हळद, लाल तिखट, जिरे पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि काळा मसाला. याला एकदा मिक्स करून घेऊ. मसाले छान असे मिक्स झाले की यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आता यामध्येच टाकायचे थोडंसं पाणी. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि ते मसाल्याचं थोडंसं पाणी यामध्ये टाकले. आता याला परत आपण एक दोन मिनटं झाकून ठेवू. वाव, हे बघा मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. तर याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आता यामध्येच गरम पाणी टाकायचे. परत एकदा याला मिक्स करून घेते. आता छान याला एक उकळी काढून घ्यायची. छान अशी एक उकळी आली की यामध्येच टाकायची आपल्याला मटकी. मिक्स करून घ्यायचे. परत आता याला आपण एक उकळी काढून घेऊ. हे बघा मस्त छान अशी एक उकळी आलेली आहे. तर मस्त अशी तरीवाली झणझणीत misal तयार आहे. तर हे बघा तयार आहे आपली तरीवाली मटकीची misal. तर यावर थोडंसं कोथिंबीरीनं गार्निश करू. चवीला अप्रतिम छान अशी तरीवाली मटकीची misal तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा नवीन recipe.